चैन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यावर्षी बाहेर जाणार का? यावर्षी टॉप 4मध्ये चैन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स जाणार का? त्यांना अजून राहिलेल्या मॅचेसपैकी किती सामने जिंकावे लागतील? त्यांना टॉप 4मध्ये जाण्यासाठी आणखी किती सामने राहिलेले त्यांचे जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चैन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स हे IPLमधील सर्वात सक्सेसफुल टीम आहेत, सर्वात यशस्वी टीम आहेत. त्यांनी दोघांनी पाच पाच वेळा IPLची विजेतेपद, त्यांनी पाच पाच वेळा IPLची ट्रॉफी जिंकलेली आहे. परंतु यावर्षी त्यांची सुरुवात काही फारशी शानदार झालेली नाही. त्या दोन्ही टीमांनी त्यांचे चार चार सामने झाले आहेत. या चार सामन्यापैकी फक्त एक एक सामना जिंकला आहे आणि तीन तीन सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. तर अशातच तीन तीन सामने हरूनही त्यांना प्लेऑफमध्ये पोहोचण्यासाठी, टॉप 4मध्ये जाण्यासाठी अजून किती सामने जिंकावे लागतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, टॉप 4मध्ये जाण्यासाठी, कन्फर्म टॉप 4मध्ये जाण्यासाठी 16 पॉईंट्स असणे गरजेचे आहे. 16 पॉईंट असणे गरजेचे आहे. त्यांचे आता फक्त दोन दोन पॉईंट आहेत. तर 16 पॉईंट होण्यासाठी आठ आठ सामने त्या टीमांना जिंकणे गरजेचे आहे. तर त्यांचे तीन सामने झाले आहेत. प्रत्येक टीम एका IPLमध्ये 14 सामने खेळते, तर त्यांचे अजून 11 सामने शिल्लक आहेत. तर 11 सामन्यापैकी त्यांना जर 16 गुण करायचे असतील तर त्यांना अजून सात सामने जिंकावे लागतील. तर 11 सामन्यापैकी सात सामने जिंकले तर त्यांचे 16 गुण होतील. आता फक्त त्यांचे 2 गुण आहेत, तर 16 गुण त्यांचे होतील. तर 14 गुणावरही टॉप 4मध्ये जाते, परंतु 14 गुणामध्ये कन्फर्म टॉप 4मध्ये जात नाही. तर 16 पॉईंटमध्ये कन्फर्म टीमा टॉप 4मध्ये जातात. तर मुंबई इंडियन्स आणि चैन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीमांना त्यांचे चार चार सामने आतापर्यंत झाले आहेत. तर त्यांना कन्फर्म पॉईंट टेबलमध्ये टॉप 4मध्ये जायचे असेल तर त्यांना अजून सात सामने जिंकावे लागतील. 11 सामन्यापैकी त्यांना सात सामने अजूनही जिंकावे लागतील, तर ते टॉप 4मध्ये जातील. तर मित्रांनो, या दोन्ही टीमा सक्सेसफुल टीम आहेत. या दोन्हीही टीमा कमबॅकसाठी ओळखल्या जातात. तर ते या IPLमध्ये कमबॅक करतील का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.